रामकृष्ण हरिमाऊली. अखंड हरिनाम सप्ताहाच्या स्थळी भजन भक्तीनं पांडुरंग अवतरेल असं प्रतिपादन महंत रामगिरी महाराजांनी केलं. जगभरात ज्या सप्ताहाची चर्चा होते तो सप्ताह ज्याला आज एकशे अठ्याहत्तराव्या वर्षाची परंपरा लाभली आहे. योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराज यांच्या या ऐतिहासिक होणाऱ्या सप्ताह सोहळ्यास मिरवणुकीनं प्रारंभ करण्यात आला. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील देवगाव शनी सप्तकृषी गोदातीरी या तीरावर प्रति पंढरी म्हणूनच आज पंढरपूर जणू या ठिकाणी पांडुरंग भाविकांच्या भेटीलाच आला असं वातावरण झालं. वारकरी संप्रदायाचा महाकुंभ समजला जाणारा एकशे अठ्याहत्तरावा योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराज अखंड हरिनाम सप्ताह बुधवारी तारीख तीस जुलै रोजी बाजाठाण आशुतोष महादेव मंदिर येथून सकाळी दहा ते अकराच्या दरम्यान सजवलेल्या अश्वरथातून गोदाधाम सरला बेटाचे अधिपती महंत रामगिरीजी महाराज यांची हत्ती, घोडे, उंट, ढोल ताशा, लेझिम, झांज पथकाच्या गजरात, सनई चौघड्याच्या निनादात, गावातील भजनी मंडळाच्या सुश्राव्य अभंगवाणीत, टाळमृदुंगाच्या गजरात सप्ताह स्थळापर्यंत भव्य ऐतिहासिक मिरवणूक निघाली. रस्त्यावर जागोजागी ऐतिहासिक देखावे, चित्ररथातून चक्रधर स्वामी लीला चरित्र, ज्ञानेश्वरीचा पैसखांब, संत तुकाराम महाराजांचं वैकुंठ गमन, विठ्ठल रुक्मिणी चित्ररथ, विठुमाचा लेकुरवाळा चित्ररथ, नवनाथाचे तैलचित्र, श्रीराम लक्ष्मण हरिणवध देखावा अशा वेगवेगळ्या समाज प्रबोधन देखावे, सप्तकृषी ग्रामस्थांचे विविध शाळेतील महाविद्यालय विद्यार्थ्यांचे देखावे हे भाविकांचं आकर्षण ठरलं. शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी समाज प्रबोधनात्मक देखावे पथनाट्यांच्या माध्यमातून सादर केले. सप्तकृषीत ग्रामस्थ यांच्या नियोजनातून हे नियोजन करण्यात आलं. मिरवणूक मार्गावर सप्तकृषी गोदातीरी शिवारातील शिवारातील माळरानावर कलशधारी सुवासिनी, तुळशी वृंदावन घेतलेल्या महिला, संत मेळा आणि सहभाग झाला तो ढोल पथकांचा रिंगण सोहळ्याचा. लाखो भाविकांच्या उपस्थितीत हा दिव्य सोहळा पार पडला. मिरवणूक भजन मंडपात पोहोचताच महंत रामगिरीजी महाराज यांच्या हस्ते अखंड यज्ञ प्रज्वलित झाला. सद्गुरू गंगागिरीजी महाराज, ब्रह्मलीन नारायणगिरीजी महाराज, संत ज्ञानेश्वर माऊली तुकाराम महाराज यांच्या सर्व संतांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. वीणा पूजन करून पंचपदी गायनानं अखंड हरिनाम सप्ताहास प्रारंभ करण्यात आला. या प्रसंगी महंत रामगिरीजी महाराज म्हणाले की अखंड हरिनाम हा तपस्या यज्ञ आहे. योगीराज गंगागिरीजी महाराज निष्काम कर्मयोगी संन्याशी होते. या परंपरेतील कार्यबेटाचे सेवक म्हणून आम्ही पुढे नेतोय. अहोरात्र अकरा हजार टाळकऱ्यांच्या उपस्थितीत एकशे अडुसष्ट तास अखंड भजन पाहेर प्रहाऱ्यावर नक्कीच पंढरीचा पांडुरंग आणि प्रतिपंढरी अवतरल्याशिवाय राहणार नाही.
भक्ती करताना ती निस्वार्थ अंतकरणाने करावी. सद्गुरूच्या कृपेने सप्ताह पार पाडू दे आणि शेतकरी बळीराजा सुखी होऊ दे, अशी प्रार्थना या प्रसंगी महाराजांनी केली. पहिल्या दिवशी मांडे आणि पुरणपोळीचा महाप्रसाद सद्गुरू योगीराज गंगागिरीजी महाराजांच्या सप्ताहात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कोपरगाव, येवला, नांदगाव, श्रीरामपूर, वैजापूर, गंगापूर या सप्ताहाच्या सप्तकृषीतील गावांनी मांडे आणि पुरणपोळी याबरोबरच लक्ष्मी माता दूध संकलन केंद्राचे बाबासाहेब पाटील चिडे, केशव पाटील शिंदे यांच्यासह मित्रपरिवारानं जवळपास दोन ते तीन लाख भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. यासाठी दूध त्यांनी उपलब्ध करून दिलं. या प्रसंगी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, आमदार रमेश बोरनारे, माजी सभापती अविनाश गलांडे, बाबासाहेब चिडे, बाळासाहेब कापसे, वंदना मुरकुटे, रामदरबार आश्रमाचे हरिशरण गिरीजी महाराज, शिवगिरी आश्रमाचे संदीपान महाराज, योगेंद्र गिरीजी महाराज, सरला बेटाचे विश्वस्त मधुकर महाराज, सरला संस्थानमधील सर्व महाराज मंडळी, भजनी मंडळींसह जवळपास सुमारे दोन ते तीन लाख भाविकांची उपस्थिती होती. भारतीय संस्कृतीमध्ये ऋषी आणि कृषी संस्कृतीला विशेष महत्त्व आहे. योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराज यांच्या प्रत्येक सप्ताहामध्ये भव्य असे कृषी प्रदर्शन भरवलं जातं. यामध्ये देश विदेशातील माहिती तंत्रज्ञान, विविध शेती अवजारे, शेतातील विविध प्रयोग पाहण्यास मिळतात. प्रदर्शनाचं आजपासून प्रारंभ करण्यात आला आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आणि आमदार रमेश बोरनारे यांच्या हस्ते त्याचं पूजन करण्यात आलं. आजपासून हे प्रदर्शन पुढच्या आणखी काही दिवसांसाठी भाविकांसाठी खुलं करण्यात आलं आहे. सप्ताह संदर्भातील संपूर्ण अपडेट बिंदास न्यूजवरती तुम्हाला पाहायला मिळेल. म्हणूनच बिंदासच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून फेसबुकच्या एम एच बिंदास या पेजला फॉलो करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.